नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 13 नोव्हेंबर 2025. काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने मित्रांनो आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. काय मिळतोय हळदीला बाजारभाव ते. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे 176 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 18,500 रुपये. सर्वसाधारण दर 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 84 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 11,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 14,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,600 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 354 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 9,000 रुपये. सर्वसाधारण दर 14,000 रुपये, तर जास्तीत जास्त नांदेडला हळदीला भाव मिळालेला आहे 14,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 510 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,610 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,950 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे हळदीला 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 8,600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 9,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,900 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला वसमतला आवक आलेली आहे 1298 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,190 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,595 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,500 रुपये. सर्वसाधारण दर 15,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये.